कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील एका भीषण अपघाताने सध्या एकच खळबळ उडवलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भोस्ते घाटाच्या पायथ्याशी आज सायंकाळी एक कंटेनर अनियंत्रित होऊन पलटी झाल्याने मोठा अपघात घडलाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या या कंटेनरने अचानक ताबा गमावला आणि समोरून येणाऱ्या चार वाहनांना जोरदार धडक दिली. यात Mahindra pickup, Tata Nexon, Maruti Swift आणि एका दुचाकीचा समावेश आहे. या भीषण अपघातात मारुती स्विफ्टमधील 3 प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अपघातामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सुमारे 2 तास वाहतूक ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच खेड पोलीस, महामार्ग पोलीस आणि स्थानिक नागरिक, वेरळगावचे पोलीस पाटील संजय शिंदे, विसर्जन कट्टाचे अध्यक्ष संतोष शिंदे, स्थानिक अशोक गोवळकर तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तातडीने बचाव कार्य सुरू केले आणि जखमींना मदत पोहोचवली. सध्या अपघातग्रस्त वाहने बाजूला करण्याचे काम सुरू असून वाहतूक पूर्वपदावरती आणण्यासाठी युद्ध पातळीवरती प्रयत्न केले जात आहेत.